आपण आपल्या या बचत गटांकरता अशा प्रकारचे प्रदर्शनं आयोजित करतो पण एक परमनंट व्यवस्था असावी या दृष्टीनं या ठिकाणी उमेद मॉलच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आम्ही एक मॉल तयार केला आणि त्या जिल्ह्यातल्या बचत गटांना फिरत्या पद्धतीनं त्या ठिकाणी जागा अलॉट केली तर वर्षभर त्यांना काही ना काही विक्रीची जागा त्या ही त्या ठिकाणी मिळेल आणि त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि सोबत लोकांनाही चांगल्या दर्जेदार वस्तूंचं हमखास ठिकाण कोणतं तर ते हा जो हो काही राज्य शासनाने तयार केलेला मॉल आहे इथे गेलं की आपल्याला चांगल्या वस्तू मिळतात अशा प्रकारची एक संकल्पना या ठिकाणी जयकुमार भाऊंनी मांडली आहे निश्चितपणे भाऊ ही संकल्पना चांगली आहे पण माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे निश्चित मी विभागाला निर्देश देऊन आणि अर्थमंत्र्यांना सांगून यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये या उमेद मॉल करता आपण घोषणा करून त्याकरता निधी ठेवू माझी अपेक्षा एकच आहे की मी दोन हजार अठरा साली हा प्रयत्न केला पण एकच मॉल तयार झाला जोपर्यंत तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून एकेका जिल्ह्यात जाऊन जागा आयडेंटिफाय करणे त्यातल्या अडचणी दूर करणे हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पैसा दिला तरी ते मॉल तयार होत नाहीत कारण आता तुम्ही स्वतः मंत्री असल्यामुळे तुम्ही लक्ष घालू शकता पण अनेक जिल्हा परिषदांना असं वाटतं की आपल्या मालकीची जागा एखाद्या मॉलला द्यायची म्हणजे जणू काही त्यांच्या घरचाच कुठला तरी भूखंड चाललेला आहे त्यामुळे छातीशी कवटाहून ठेवतात त्याच्यावर अतिक्रमण होऊ देतात पण तो मॉल करता देत नाही तर तुम्ही जरा स्वतः लक्ष घाला आणि या संदर्भात सचिव महोदय प्रधान सचिव महोदय आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये असा निर्णय करा की पहिल्या एका वर्षात किमान दहा जिल्ह्यांमध्ये तरी मॉलची सुरुवात झाली पाहिजे त्याकरता राज्य सरकार म्हणून जी काही मदत तुम्हाला हवी आहे ती आपण करणार आहोत आपल्याला कल्पना आहे मागच्या काळामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये अनेक महिला केंद्रित निर्णय घेतले मग त्याच्यामध्ये लाडकी बहीणसारखी योजना असेल मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना असेल महिलांना एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना असेल अशा विविध योजना आपण याकरता हातामध्ये घेतल्या आहेत की एकदा या, या सगळ्या योजनांचा उपयोग होऊन आमच्या महिला या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आल्या पाहिजेत आणि मला विश्वास आहे मी जे बघतोय की ज्या पद्धतीनं आमच्या महिला आज काम करताय तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी सक्षमतेनं आमच्या महिला या आपल्या कर्तृत्वानं पुरुषांनाही मागे टाकतील आणि समाजाची देशाची आणि राज्याची ही सगळी धुरा आमच्या महिला सांभाळतील हा विश्वास मी व्यक्त करतो त्याकरता तुम्हाला सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र